जे काल काय घडलं विशाळगडच्या पायथ्याला, मी मुळीच त्याचं समर्थन करत नाही, पण हे घडलं का याचे कारण तर शोधायला पाहिजे. अनेक संघटना अनेक दशकापासून विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे म्हणून प्रयत्न करीत होते. 1.5 वर्षाच्या अगोदर 4 डिसेंबरला मी आणि सर्व शिवभक्तांनी अनेक संघटना सगळी आम्ही एकत्र विशाळगडला गेलो होतो. विशाळगडची परिस्थिती पाहिली, इतकी महाभयानक परिस्थिती तिथं आहे, आजही आहे. मला परत एकदा सांगायचंय की मद्यपान जशा कशा म्हणजे कशा पद्धतीने जशा पद्धतीने जसं पाहिजे तसं ते करतात. म्हणजे येणारे तिथले कर्नाटकातले लोक असतील आणि कोण कोण लोक असतील, कतलखाना ओपनली चालायचा, बकरी कापण्या असतील, कोंबड्या कापण्या असतील, अतिक्रमण पाहिजे तसं दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केले, सरकारने अतिक्रमण केले. त्याच्यात माझा प्रश्न सुद्धा सरकारला आहे, प्रशासनाला माझा प्रश्न आहे. किल्ला हा पुरातत्व खात्याचा आहे. पुरातत्व खात्यात एक दगड सुद्धा हलवायचा असेल तर तुम्हाला पुरातत्व खात्याची परवानगी लागते. प्रशासनाने तिथं ब्रिज बांधला, ग्रामपंचायत बांधलं, अनेक लोकांना परवानगी दिल्या राहायच्या तिथं, ओके करून टाकलं 2002ला. हे अतिक्रमण हे काढणार कोणी, कोणाची जबाबदारी आहे? म्हणून या 1.5 वर्षापासून मी सरकारच्या मागे आहे की हे तुम्ही अतिक्रमण काढणं गरजेचं आहे. लगेच एक खो घातलाय का लोकप्रतिनिधींनी आणि कोर्टात हा विषय गेला, आणि कोर्टात विषय गेल्यावर सगळेजण असे भ्रम तयार करून ठेवलेले आहेत की न्याय प्रवेश विषय. तर न्याय प्रवेश विषय हा 158 जे अतिक्रमण सिद्ध झालेले आहे, सरकारने सिद्ध केले तर तिथल्या लोकांनी मान्यता दिलेली. या 158 पैकी 7 आणि 6 बोलू ना, त्या 7 आणि 6 हेच कोर्टात आहेत, बाकीच्यांना कुठलेही न्यायप्रवेश विषय नाही आहे. खाली सुद्धा जे गाळे आहेत तिथं एकच माणूस हा कोर्टात गेलेला आहे, कैलाश पाटील म्हणून, कल्पेश पाटील, एकच माणूस गेले. बाकीच्या अतिक्रमण तुम्ही का काढलं नाही? माझा सरकारला अनेक प्रश्न, माझा प्रशासनाला अनेक प्रश्न. तुम्ही काल निर्णय घेतला, काल काय निर्णय घेतला? आजपासून तुम्ही अतिक्रमण सर्व काढलं जाईल, घेतला ना निर्णय तुम्ही? शिवभक्तांच्या आक्रोशामुळे असेल तुम्ही निर्णय घेतला. मग निर्णय तुम्ही घेऊ शकता की अतिक्रमण आम्ही काढू शकतो, मग अतिक्रमण तुम्ही 1.5 वर्षात का काढलं नाही, हा माझा प्रश्न. मला पुरोगामी शिकवतो एक माणूस इथला स्थानिक नेता, पालकमंत्री मला पुरोगामित्व शिकवतो, मला कोट करतो संभाजीराजे म्हणून. माझा प्रश्न येते ना की 1.5 वर्ष हा विशेष न्यायप्रवेश नसल्याने तुम्हाला कोणी सांगितलं न्यायप्रवेश विषय, मग आज परवानगी कशी मिळाली? म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना वाटलं म्हणून तिने घेऊन टाकले का? बेजबाबदारपणाने पालकमंत्र्यांनी बोलून चाललं नाही मला कोट करून, आणि तुम्ही पुरोगामित्व म्हणता. शाहू महाराजांचं पुरोगामित्व मला शिकून मी त्यांच्या घराण्यात माझा जन्म झाला. हो, भीमा कोरेगावचा ज्यावेळेस संकट निर्माण झालं होतं, मी बोलणार आहे पार्लमेंटमध्ये, मी पार्लमेंटमध्ये संसदमध्ये बोललो, शरद पवार साहेबांना मी बोललो. हे कुठे बोलले का ते? शाहू महाराजांची जयंती दिल्लीत पहिल्यांदा संसद भवनमध्ये जर कुणी सुरुवात केली असेल तर हा संभाजी छत्रपती. आजपर्यंत एकदाही शाहू महाराजांची जयंती ही संसद भवनमध्ये पार्लमेंटमध्ये झाली नव्हती, ते मी सुरुवात केली. मला एक पुरोगामी शिकवतो. मला एक प्रश्न विचारायचा आहे. एक यासीन भटकळ हा अतिरेकी होता, अतिरेकी इंडियन मुजाहिदीन संघटनेचा तो सदस्य आहे. जर्मन बेकरी जो बॉम्बस्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे.
सात आठ ठिकाणी ते आज भारतात जे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे. प्रमुख म्हणजे तो त्याचा मुख्य एक भाग होता त्याचा. हा यासीन भटकळ विशाळगडला राहिला होता ही त्याची नोंद आहे. एवढा मोठा अतिरेकी राहिलाय कुठं? विशाळगडवर, किल्ल्यावर. त्यावेळी हे महाशय कुठे होते होय? त्यावेळी यांचं पुरोगामित्व लपलं होतं आणि मला शिकवतात पुरोगामित्व काय. शाहू महाराजांच्या घराण्यात, शिवाजी महाराजांच्या घराण्यात माझा जन्म झाला आणि म्हणून मला काय पुरोगामित्व आहे मला पूर्णपणे माहित आहे. गडकोट किल्ल्यांचं मी प्रामाणिकपणाने काम करत आलोय आजपर्यंत. रायगड किल्ल्याचं आहे. तुम्ही किती गडकोट किल्ल्याला पैसे दिले? तो 5 कोटी रुपये मी विशाळगडला दिले पुरातन खात्याच्या माध्यमातून. रामना जिथं ताराराणींचं वास्तव्य तिथं होतं, ते 5 कोटी सुद्धा कोणी दिले नाही. माझ्या प्रयत्नातून गडकोट किल्ल्याच्या पुरातन खात्याच्या माध्यमातून दिले, हे त्याला दिसलं नाही. मग गडकोट किल्ल्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करायला नको? अतिक्रमण निघण्यासाठी माझा प्रयत्न नसावा? 1.5 वर्षापासून मी मागं आहे. त्यावेळी तुम्हाला 1.5 वर्ष पालकमंत्रीत्व तुम्ही असताना तुम्हाला किंबहुना आणि इथल्या नेत्यांना दिसलं नाही ते? का सरकारने सुद्धा का गांभीर्य घेतलं नाही? का प्रशासनाने गांभीर्य घेतलं नाही? ज्यावेळी तुम्हाला माहित होतं मी येणार आहे तिथं, सगळे शिवभक्त येणार आहेत, आक्रोश आहे शिवभक्तांच्या मध्ये, का तुम्ही यंत्रणा लावली नाही? आक्रोश दाखवणार आहे शिवभक्त, कारण का त्यांची जेन्युअनली तो अडचणीत आहे. या अडचणीत आहे म्हणण्यापेक्षा बघायला लागलं ना काय चाललंय आता विशाळगडवर. अहो, ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं, रक्षण केलं, स्वराज्याचं रक्षण केलं, ज्या विशाळगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, तारा राणींचं वास्तव्य होतं. अनेक राजधानीमध्ये विशाळगड ही एक राजधानी आहे मराठ्यांची आणि या विशाळगडवर असा गलिच्छपणा जो चालतो तुम्ही सहन करू शकता? तुम्ही म्हणता संभाजीराजांचं पुरोगामित्व काढायला लागले. अहो, तुम्ही स्वतः तुमचं पुरोगामित्व काय तुम्ही स्वतः आत्मचिंतन करा. कुठं कुठं पैसे इकडे तिकडे गडबड केले तरी जाता मग दुसऱ्या महायुतीमध्ये. आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरचं नाव घेतात आणि जातात ते तिसरीकडे. मला शिकू नये तिने आणि कोणी शिकू नये मला. मी प्रामाणिकपणाने करत आलेले, ह्याच्या पुढे सुद्धा प्रामाणिकपणाने करणार. शिवाजी महाराजांचं, शाहू महाराजांचा आदर्श घेऊन चालणार आहे संभाजी छत्रपती, तसंच चालणार.
आणि म्हणून मला स्पष्ट तुमच्या पुढं त्या गोष्टी बोलायच्या होत्या. अनेक वृत्तपत्रातनं सगळ्यांनी माझ्याबद्दल जे काय बोलले ते बोललेच सगळे. कधी तुम्हाला काही विषय प्रश्न असतील तर आपण मला विचारा.
राजे, खर तर आपण प्रशासनाला माहीत होतं, त्यांनी निर्णय तिथं गेल्यानंतर आपल्याला फोनवरून संपर्क साधून तो निर्णय घेतला आणि त्यानंतर तुम्ही माघारी आला. खर तर तोच निर्णय आदल्या दिवशी झाला असता तर हे सगळं घडलं नसतं असं म्हणायचं का? आणि या सगळ्याला जबाबदार सरकार?
माझा प्रश्न तोच प्रशासनाला माझं मत आहे, तुम्ही मला विशाळगडला घेऊनच का दिलं? काय घेऊन दिलं मला प्रश्न? का परीक्षा बघितली तुम्ही? तुम्हाला द्यायच होता ना निर्णय, निर्णय द्यायचा होता ना तुम्हाला की अतिक्रमण आजपासून मी मुक्त करू, आम्ही अतिक्रमण काढू. का एवढं का माझी परीक्षा बघितली तुम्ही? का शिवभक्तांची परीक्षा बघितली?
राजे, ज्या पद्धतीने Kolhapur सदृश परिस्थिती तिथं निर्माण झाली होती, अनोळखी चेहरे होते, बहुतांश मिरज, सांगली, आटपाडी या भागातले होते. म्हणजे प्रशासनाला किंवा या राज्य सरकारला तिथं तशीच परिस्थिती निर्माण करायची होती का?
प्रशासनाने याचं संशोधन करायला पाहिजे, प्रशासनाने याचा विचार करायला पाहिजे. आम्ही प्रामाणिकपणाने तिथे गेलो होतो, मी प्रामाणिकपणाने गेलो, मी प्रामाणिकपणाने सांगत होतो की तुम्ही निर्णय घ्या, शिवभक्त येणार आहे. हा विषय आजचा नाही, हा विषय अनेक अनेक वर्षापासून चालू आहे. मी आले 1.5 वर्षातच. का परिस्थिती तुम्ही निर्माण करता येईल? तुम्ही विचार करा करता या सगळ्या गोष्टीचा. वेळ होता त्यांच्या हातात.
राजेंद्र सर, मुख्यमंत्री किंवा वरिष्ठ पातळीवरती काही बोलणं झालं होतं का? कारण अशी माहिती पुढे येते की मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं करून गेलं होतं, तरी देखील हे आंदोलन पुढे गेलं, अशी चर्चा सुरू आहे.
असं कोण म्हटलं? ते ज्यांनी चर्चा केली त्यांनी मला सांगावं, मी बोलतो मग.
राजे, अतिक्रमण काढण्याबद्दल कायदेशीर मार्गाने काढण्याबद्दल कुणाचंच दुमत नाही, पण गजापूरमध्ये नाहक जे गारबोट लागलं त्यामध्ये खरंच शिवभक्त होते का कोण बाहेरून आलेलं?
हाच माझा मुद्दा आहे. मी त्याला समर्थन केलेलं नाहीये. त्याचा निश्चितपणाने त्याच्या खोलात त्यांनी जावं आणि खोलात जात असताना हे का घडलं, कशामुळे घडलं, ह्याला जबाबदार कोण आहे? प्रशासन हात वर करू शकत नाही हे काय काय घडलंय म्हणून. ही परिस्थितीच का निर्माण झाली? तुम्ही काय केले? तुम्ही आत्मचिंतन करा ना. तुम्ही या 1.5 वर्षात का केलं नाही? आज तुम्ही जर तुम्ही हे देऊ शकता, आज तुम्ही अतिक्रमण काढण्यासाठी आदेश देऊ शकता, मग हेच तुम्ही 1.5 वर्षात का केलं नाही?
काल राज्य सरकारने म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जे अतिक्रमण काढा असा आदेश दिले प्रशासनाला.
काय म्हटलं?
काल हे ज्या वेळेला घटना घडली विशाळगडावर त्यावेळेला प्रशासनाला आदेश दिले की जे अतिक्रमण आहे ते काढून टाका असं सरकारनं सांगितलं. पण हे आदेश त्यांना 1.5 वर्षापूर्वी देता आले असते, पण हे सरकारला घडवायचं होतं का?
आता हे मला माहित नाही, मी सरकारची बाजू मी काय मांडू शकणार नाही, किंबहुना प्रशासनाच्या मनात काय होतं मला सांगता येणार नाही. पण हा प्रश्न माझाच आहे की मी येणार होतो त्यांना माहित होतं.
पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे.
नाही, याच्यामध्ये पालकमंत्र्यांची भूमिका पण संशयास्पद आहे.
जर हा जसं जसं धनंजय म्हटले की पालकमंत्री जर हे माहीत होतं ही परिस्थिती तिथं म्हणजे संवेदनशील होऊ शकते, तर त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे होता.
हो हो.
राजे, एकूणच आता या प्रकरणानंतर तुमच्यावरती आणि इतर शिवभक्तांच्यावरती सुद्धा आता पोलीस प्रशासनानं गुन्हे दाखल केले आहेत.
राजे आभारी.
पुढची आता तुमची भूमिका काय असणार,
माझ्या गुन्हा नोंद केलाय का?
अशी माहिती मिळते. अशी माहिती.
जर गुन्हा नोंद केला असेल तर मी निघालो होता शाहूवाडी पोलीस स्टेशनला निघालो, आता इथूनच निघतो शाहूवाडी पोलीस स्टेशनला.
अशी माहितीच कळते सकाळपासून.
आता मी जातो आणि गुन्हा मी तर काल बोललोच नाही, काल बोललोच नाही.
पण हे घडावं असं काही अपेक्षा होती आपली? कारण तुमची पहिली प्रेस कॉन्फरन्स झाली इथं, त्यावेळेला आम्ही सुखदेव गिरी आणि यांना आम्ही सांगितलं होतं की असं असं घडण्याची शक्यता आहे.
हा नाही नाही, हे बघा, हे काम प्रशासनाचं आहे. शिवभक्तांचा आक्रोश होता हे त्यांना कल्पना होती. शिवभक्तांचा आक्रोश का होता त्याचं सुद्धा त्यांना गांभीर्य होतं. मग त्यांनी सिस्टम का लावली नाही? काय सिस्टम लावली नाही? मी स्वतः तिथे येणार आहे. हीच मोठी बातमी, हेच मोठं हे ह्याचाच पॉईंट तुम्ही गांभीर्याने घ्यायला पाहिजे.
राजे, खरं तर आपण.
राजे, तुम्ही म्हणताय की शिवभक्तांचा आक्रोश होता हे मान्य आहे, मात्र ज्या शिवाजी महाराजांचे विचार घेऊन जे शिवभक्त तिथे आलेले होते त्या शिवाजी महाराजांनी गनिमांच्या घरांवरती कधीही हल्ला केलेला असताना तिथे महिला किंवा मुलीबाळी असतील त्यांना कधीही हात लावलेला नव्हता. मात्र काल गजापूरमध्ये अनेक घरांमध्ये माणसं होती, त्या ठिकाणी देखील हल्ले झाले. हीच का शिवभक्त अशा पद्धतीने महाराजांचे विचार आज पुढे घेऊन जाणार आहेत?
मला त्याची कल्पना नाहीये आणि मी अशा गोष्टीला केव्हाही समर्थन करत नाही.
काल आपल्याच पक्षाचे पदाधिकारी आले होते, त्यांची व्हिडिओ आहे की शिवाजी महाराजांनी आपल्या नेतृत्वाखाली नाव घेऊन ते सांगत होते की गडावरची आम्हाला हिरवळ नष्ट करायची, हे गडावरील पसरलेली हिरवळ नष्ट करायची.
काय
तो अर्थ तुम्ही
अतिक्रमण नाही नाही नाही, गांभीर्याने गोष्ट घ्या तुम्ही.
बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही अर्थ जो काढता ना त्या पद्धतीचा 100% त्या ठिकाणी हिंदूंची अतिक्रमण होती, त्या ठिकाणी हिंदूंची दुकानं होती आणि कुठल्याही पद्धतीने प्रोपोगंडा करून त्या ठिकाणी हिरवळच आम्ही काढली का आणि आम्ही अशा पद्धतीचे स्टेटमेंटच केले का, हे वातावरण देण्याचं कोणी प्रयत्न करू नये.
आणि हे संभाजी महाराजांच्या नावाखाली कोणी असं काही करू नये.
एक पदाधिकारी म्हणून माझी महाराष्ट्राला विनंती आहे. याच्या पूर्वी जे छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलेलं आहे, यासीन भटकळसारखा माणूस त्या ठिकाणी राहतो, या कोल्हापुरामध्ये बॉम्ब बनवण्याची कारवाई करण्यासारख्या गोष्टी घडतात, 2-4 महिन्यापूर्वी त्याच्यावरती कारवाई होतात आणि जर अशा पद्धतीच्या भूमिका घेत असतील, अशा पद्धतीचा उद्रेक समोर येत असतील, इथले पालकमंत्री जर या सगळ्या गोष्टी सांगत असतील आणि ह्या भूमिका पुढे उद्रेकाने येतात, हे घडतात, तर वेगळा रंग देऊ नका.
नाही, माझी विनंती आहे की मी माझ्या ह्याच्यात सुद्धा बोललो. माझा प्रामाणिक मुद्दा काय होता, अतिक्रमण बरोबर
खासदार होता तुमच्या तालुक्यात, तुमच्याकडे गाव ते एक दत्तक घेतलं होतं तुम्ही. हे आजचा प्रश्न आहे, तुम्हाला उशिरा जागा असं आम्हाला म्हणायचं आहे.
बरोबर. मला उशीर कळाला. मी खंत सुद्धा व्यक्त केलेली आहे. मला वाईट वाटते मी का गेलो नाही विशाळगड. माझी जबाबदारी स्वीकारतो. नाही नाही नाही, माझी जबाबदारी मी स्वीकारतो की मी हा विषय पूर्वीच घ्यायला केला होता, तो घेतला नाही.
2014 मध्ये काँग्रेस
मी जबाबदारी पळून जाणारा माझं नेतृत्व नाही आहे. हो, माझी जबाबदारी होती, मी जायला पाहिलं होतं, मी गेलो नाही. मी खंत व्यक्त करतो. आणि दुसरं खंत व्यक्त करताना हे सांगतो, मला आनंद आहे की ज्या रायगड किल्ल्याचं, ज्या शिवाजी महाराजांची राजधानी होती, ज्या शिवाजी महाराजांना छत्रपती संबोधलं गेलं, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांची मेघगंभीर होती, जो पुतळा नव्हता, तो पुतळा ह्या संभाजी छत्रपती सर्व शिवभक्तांनी बसवला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा थाटात सुरू केला, तो जगात पोहोचल्यास त्या रायगडचं संवर्धन झालं. आजपर्यंत स्वातंत्र्याच्या नंतर नुसतं 1 कोटी रुपये खर्च झाले, 1 कोटी 30 लाख रुपये खर्च झाले होते. या संभाजीराजांच्यामुळं आज कितीतरी कोट्यांचे रुपये मंजूर झालेले आहेत. हे मी रायगडचं काम करतो.
नाही, विशाळगड.
आणि नाही, एक मिनिट, एक मिनिट, हा सगळ्या गोष्टी जर मला बोलायचं आहे तर या रायगडच्या बाबतीत तुम्ही केव्हा विचारत नाही मला प्रश्न. तुम्ही माझी चूक काढताय ना, मी मान्य करतो माझी चूक आहे. रायगडवर प्रश्न विचारा ना, गडकोटकरांच्यावर प्रश्न विचारा ना, माझा प्रामाणिक विशाळगडच्या बाबतीत प्रश्न विचारा ना. मी वेळोवेळी सरकारला सांगितलं, वेळोवेळी प्रशासनाला सांगितलं, त्याच्याबद्दल काय? बस.
किल्ल्यावरील अतिक्रमणाला दीर्घकाळ सत्तेत असणारं सरकार जबाबदार आहे असं वाटतंय
ए साहेब, राजे राजे.
काय म्हटलं?
का? किल्ल्यावरील अतिक्रमणाला दीर्घकाळ सत्तेत असलेलं सरकार जबाबदार आहे असं वाटतंय का?
सगळे सगळे सरकार. मला सांगा, राजस्थानचे किल्ले ह्यांचा कुठला इतिहास नाही. उदयपूर घराणं सोडून, महाराणा प्रतापांचं घराणं सोडून आज त्यांचे किल्ले इतके सुंदर. आपले पर्यटक आपले किल्ले पाहायला जात नाहीत, त्यांचे किल्ले पाहायला जातात. का आपले पर्यटक आहेत? आज रायगडचा फुटफॉल आठवड्याला 25-50 हजार मध्ये जातो, तेव्हा एवढा फुटफॉल नव्हता रायगड. मग पूर्वी का नाही झाला? सगळे मी कोणाला ब्लेम मला करायचं नाही, मी माझं काम करत होतो. पण एवढे वर्ष सगळ्या सरकारांनी का केलं नाही रायगडसाठी? आज मी फोर्ट फेडरेशन स्थापन केलेलं आहे, फोर्ट फेडरेशन स्थापन केलेलं आहे. फोर्ट फेडरेशनच्या माध्यमातून मी आत्ताच्या सरकारना सुद्धा, उपमुख्यमंत्र्यांना प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस यांना मी म्हटलं, आम्हाला 25 किल्ले कमीत कमी दत्तक द्या, एक पैसा नको सरकारचा, मी उभा करतो पैसे.
आणि रायगड मॉडेल प्रमाणे संवर्धन जतन जसं होते त्याप्रमाणे मी 25 किल्ले संवर्धन जतन करतो. अजून मला दिलं नाही.
नाही, काल अतिक्रमण राहिलं बाजूला आणि जे मुस्लिम समाजाच्या घरात हाडतोड झाली आणि त्यात तुम्ही गेला. आता सरकारलाच काही नाही, एक लोकसभा निवडणूक आपण बघतो तेव्हापासून सरकारलाच काही ठिकाणी जातीय दंगली घडवायच्यात आणि तुमच्यासारखे मोहरे त्याला पुढे केले जातात. आणि कालची घटना ही राजर्षी शाहूंच्या विचारात, समतेच्या विचाराला
ते
याला
छेद देणारी आहे.
नाही, एक ऐका, मला सुद्धा
नाही, याला जोडून एक हे आहे की हे जे काल जे सगळं घडलं त्याची आगाऊ सूचना निवेदनाद्वारे मुस्लिम समाजानं जिल्हाधिकाऱ्यांना मंगळवारी दिलेली आहे.
प्रशासनानं सुद्धा आपल्या कानावर घातलं होतं की मॉब सायकोलॉजी लोक ऐकत नाहीत.
मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की पुण्यावरून एक गट येणार आहे, तो गट तिथं प्रचंड प्रमाणात तोडफोड करणार आहे आणि कसं प्लॅनिंग करायचं, कसं कोण पुढे गेल्यानंतर कसं घुसायचं वगैरे हे सगळं त्यांनी ठरवलेलं आहे. असं लेखी निवेदन मंगळवारी दिलेलं आहे.
बरोबर आहे. हा प्रश्न मला का विचारला?
नाही नाही नाही, मी याला जोडून नाही ह्याला जोडून नाही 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 नाही
नाही नाही, हा प्रश्न हा विचारा ना, हा प्रश्न तुम्ही नाही हा प्रश्न नाही, हा ऐका ना,
नाही नाही राजेश, कसं
ह्यांचा प्रश्न असा आहे की
सरकारला तर प्रश्न विचारतो
आहे, हा
तुमच्या
आम्ही, सरकारच्या प्रश्नाला विचारतो, आम्ही
तुम्हाला आम्ही प्रश्न विचारत नाही, तुमच्या निदर्शनास आणून
तुमच्या आडून
आणून
देतोय.
तुमच्या तुमच्या
देतोय
काय झालंय की तुमच्या मनामध्ये
तुमच्या आंदोलनाचा तुमच्या
तुम्हाला पुढे करून अशा काही घटना घडवायचा डाव आहे का सरकारचा?
आंदोलनाचा कोणी फायदा
तुमचा हेतू चांगला आहे,
तुमचा हेतू चांगला असेल पहिले,
घेतोय का?
तुमचा हेतू चांगला आहे, प्रामाणिकपणा आहे, परंतु तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं
ठीक आहे. मी आता आता
म्हणजे काल त्या लोकांचं नुकसान झालं त्याला जबाबदार
घडवलंय.
आता मी हे बघा, हे ऐका, मी पूर्ण राजकारणात मी आत्ता आलो, मी अजूनही पूर्ण मॅच्युअर्ड नाही आहे.
कोण, त्यांच्या हल्ला झाला जबाबदार कोण, त्यांच्या गाड्या फोडायला जबाबदार कोण?
मी शिकायला लागलो या गोष्टी. मी कुठल्या महायुतीत नाही, मी कुठल्या महाविकास आघाडीत नाही. मी छत्रपती शाहू महाराजांचा प्रचार केला कारण का ते माझे वडील होते म्हणून, पण मी दोन्ही आघाडीत नाही, युतीत सुद्धा नाही. म्हणून त्यांनी माझ्या खांद्यावर बसून काहीतरी पायात केलं असेल, त्याचा तो जर केला असेल तर मी विचार करीन.
हा बंदूक ठेवून तुम्हाला बदनाम करायचं
पण माझा हेतू एकच प्रामाणिक होता का नाही, अतिक्रमण काढायचा. त्यात काही दोष आहे का?
काहीच नाही.
मग तुम्ही त्या लोकांना प्रश्न विचारा.
त्या दोष नाही आहे.
महायुतीतले काल मला वाटतं रात्री मुख्यमंत्री इथं आले होते, तर मला माहित नाही तुम्ही भेटला का त्यांना प्रश्न ते मला माहित नाही, ते माहित नाही मला, तुम्ही विचारा.
रात्री 1 वाजता आले ते, काय त्यांच्या अचानक आले होते ते. त्यांना तर आम्ही जाब विचारूच.
आणि बरं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणता की समाजाच्या लोकांनी असं लिखित दिलं होतं, मग प्रशासनाने काय काल यंत्रणा लावली नाही?
का कारवाई केली?
तुम्हाला बैठकीला तेवढ्या वेळेस बोललो, तुम्ही बैठकीत गेला नाही असे त्यांचा आरोप आहे.
हो पण हो गेलं नाही.
आणि प्रशासनानं आपल्याला पोलिसांना सांगितलं
मला सांगा, बैठकीत काय निघणार होतो? मी त्यांना एक प्रश्न विचारला, त्यांना मी प्रश्न विचारला बैठकीत, कुठं विचारला मी ते सांगू शकत नाही आणि ते प्रोटोकॉलमध्ये बसणार नाही. मी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही कसं सोडवणार आहे मला सांगा, तर तुम्हाला बैठकीत येतो. ते नाही, आम्ही नाही सोडू शकतो, आम्हाला थोडं हे द्या, ते द्या, हे द्या. म्हणजे तुमच्याशी बसून होतो नाही. माझी बैठक डायरेक्ट मुख्यमंत्री डीसीएमची लागायला पाहिजे. काय चुकीचं माझं? माझी बैठक कुठं लागायला पाहिजे? मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी. काय चुकीचं माझं याच्यात? विषय संपला.
कालच्या घटनेबद्दल काय, काल एकूण जी तोडफोड झाली त्याच्यात तुम्ही काय सुद्धा
अहो किती बोलायचं तेच तेच. माझी सुरुवातच त्यावर मी केली.
उशीर आला.
चला आता मला जायचं शाहूवाडीला.
राजे, विशाळगड झाला, आता ह्याच्या पुढचा किल्ला कोणता असणार आहे? पुढची मोहीम कोणती असेल?
आता राजे निघाले एक आटोप आहे ना.
आता मी विचार करणार आहे बाबा, मी विचार करणार नाही, मी विचार करणार आहे.
स्वराज्याची दुसरी राजधानी पन्हाळा असू शकते का?
म्हणजे सोशल मीडियावरती लोहगड चलो मोहीम विशाळगड फते, आता मोहीम लोहगड अशा पद्धतीचं ट्रेंडिंग सुरू झालं.
नाही, आता मी विचार करणार आहे. कंटाळलो. तुम्ही सांगितलं ना. समजा दोन्ही बाबी आहे. तुम्ही जर म्हटला असं तुम्हाला समजलंय म्हणून मी निघालो, समजा तुम्ही सांगितलं तुम्हाला समजलंय तरी मी एक तिथे जातो शिवभक्त म्हणून माझ्या मी का बोललोच
शिवभक्त ताब्यात घेतले ना तिथं बापूजी त्यांना, बापूजींना पण ताब्यात घेतलं ना.
नाही. त्याच्या अगोदर मला माझ्यावर गुन्हा नोंदवून म्हणून निघालो.
राजे, एक गोष्ट तुम्हाला निदर्शन आणून द्यायची आहे. भीमा कोरेगावला प्रकरण झालं त्यावेळेला आपण जो कुठला मॉब आला होता, त्यांनी भूषणाची तोडफोड केली, गंभीर स्वरूप आणलं, त्यावेळेला पत्रकार टार्गेट झालं मोबाईल. नंतर स्टेटसचं प्रकरण झालं शिवाजी पुतळा, त्यावेळेला सुद्धा पत्रकारांना जाणीवपूर्वक टार्गेट ही येणार माहीत काल त्या बाबतीत पण असाच प्रकार झाला.
ऐक ना, फॉलोअप आहे, विशाळगडाला जाणार आहे, याला शाहूवाडीला हजार वेळा, त्यामुळं ट्रायपॉड स्वप्नीलकडे दे, तू लाईव्ह घे.
शिवभक्त म्हणून आलेले जे काही होते ती बाहेर येऊन त्यांनी पत्रकारांना अक्षरशः गाड्यांना हमला करून दगडफेक करण्याचे प्रकार झाले, चाकू लावण्याचे प्रकार झाले.
माझ्या कानात सुद्धा आलं आणि मी व्यक्त करतो, पत्रकार हे आपला चौथा स्तंभ आहे आणि अशा ठिकाणी असं जर होत असेल तर मला माहित नाही कसं कुणी केलंय, काय केलंय, कुणी असावं कुणी असो, पण पत्रकारांना संरक्षण देणं ही आपली जबाबदारी.
अक्षरशः राजे, आम्ही पुढे जात होतो, आमचे बूम काढून घेतले, गाडी पण पुढे जाऊ दिली नाही, चाकू लावले पोटाला अक्षरशः.
मी बोलतो ना, नाही, मी पत्रकारांना संरक्षण देणं माझी जबाबदारी आहे. आणि ह्या बाबतीत म्हणजे व्यक्तिगत मी स्वतः तुमच्या सर्वांशी मी बोललो व्यवस्थित, तुमच्याशी हितगुज केली मी.